या क्षणाची महत्त्वाची आणि ब्रेकिंग बातमी आपल्या हाती येत आहे. संगमनेर शहरामध्ये गुटखा वाहतूक करणाऱ्या आरोपी सुनील रमेश नायकवाडे, राहणार धामणगाव पाट, तालुका अकोले, याच्यावर संगमनेर शहर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा registration number B S B N S दोन हजार तेवीसचे कलम दोनशे तेवीस, दोनशे चौऱ्याहत्तर, दोनशे पंच्याहत्तर, एकशे तेवीस, तीन कंसात पाच याप्रमाणे सुनील रमेश नायकवाडे, राहणार धामणगाव पाट, तालुका अकोले याच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. स्थानिक गुन्हे शाखा अहमदनगर यांनी ही कारवाई केली असून हे पथक संगमनेर शहरामध्ये पेट्रोलिंग करीत असताना या पथकाला गुप्त बातमीदारामार्फत बातमी मिळाली की सुनील रमेश नायकवाडे, राहणार धामणगाव पाट, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर हा त्याच्याकडील मारुती इको वाहनातून गुटखा, पानमसाला व जर्दा विक्रीसाठी संगमनेर येथून घेऊन जाणार आहे. तपास पथकाने मिळालेल्या माहितीवरून अकोले नाका संगमनेर या ठिकाणी सापळा लावून बातमीतील संशयित वाहन मिळून आल्याने वाहनास थांबवून त्यामधील इसमास त्याचे नाव विचारले असता त्याचे नाव सुनील रमेश नायकवाडे, वय चौतीस, राहणार धामणगाव पाट, तालुका अकोले, जिल्हा अहिल्या अहिल्यानगर असे असल्याचे सांगितले. पंचासमक्ष त्याच्या ताब्यातून एक लाख चौऱ्याहत्तर हजार दोनशे चाळीस रुपये किमतीचा त्यात विमल सुगंधित पान मसाला, एकोणीस हजार तीनशे साठ रुपये किमतीची तंबाखू व पाच लाख रुपये किमतीची मारुती कंपनीची इको कार क्रमांक एम एच सोळा डी एकोणऐंशी सहासष्ट असा एकूण सहा लाख त्र्याण्णव हजार सहाशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. आरोपीस जप्त करण्यात आलेला गुटखा कोणाकडून आणला याबाबत चौकशी केली असता सदरचा गुटखा हा गोपाल, राहणार कोल्हापूर, पूर्ण नाव माहीत नाही, फरार असे त्याच्याकडून असल्याबाबत माहिती मिळाली आहे. या संदर्भानं आरोपीविरुद्ध संगमनेर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर ही कारवाई स्थानिक गुन्हे शाखा अहमदनगर अहिल्यानगर यांच्या वतीने करण्यात आली असून पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांनी स्थानिक गुन्हे शाखा व तपास पथकातील पोलीस अंमलदार संतोष लोंढे, सोमनाथ झांबरे, रणजित जाधव, विशाल तनपुरे, बाळासाहेब गुंजाळ अशांचे पथक तयार करून संगमनेर शहरामध्ये अवैध व्यावसायिकांची माहिती काढून त्यांच्या विरुद्ध कारवाई करण्याबाबत या पथकाला सूचना देण्यात आल्या होत्या. त्याप्रमाणे ही कारवाई करण्यात आली आहे. आज दिनांकसाठी अकोल्याहून श्रीनिवास रेणुकदास.